मित्रांनो, आपण आज एक ते शंभरपर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज तसेच विषम संख्यांची बेरीज व समसंख्यांची बेरीज पाहणार आहोत. तर सुरुवातीला एक ते शंभरपर्यंतची नैसर्गिक संख्यांची बेरीज काढूया. तर त्यासाठी काय करावं लागणार आपल्याला, तर सर्वात मोठी संख्या कोणती म्हणजे शंभर, म्हणजेच शंभर अधिक नंतर शंभर अधिक एक करायचं, त्याच्यामध्ये एक मिक्स करायचं भागिले दोन. तर शंभर अधिक एक किती झालं, एकशे एक भागिले दोन, बरोबर. मग शंभर भागिले दोन बघा, बे एक बे, बे पंचे दहा, बे शून्य शून्य, म्हणजे पन्नास गुणिले एकशे एक. यांचा गुणाकार किती येते, पाच शून्य आहे तसं लिहा. नंतर पाचने गुणा पाच एक पाच, पाच शून्य शून्य आणि पाच एक पाच, म्हणजे एक ते शंभरपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज काय झाले, पाच हजार पन्नास. तुम्हाला शंभर म्हणजेच काय आहे तर एन, एन म्हणजे सर्वात मोठी संख्या आणि नंतर शंभर म्हणजेच एन अधिक एक कंसात पूर्ण भागिले दोन, हे झालं सूत्र. एन एन कंसात कंसामध्ये एन प्लस वन भागिले दोन. त्याचप्रमाणे आपण एक ते शंभरपर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज काढणार आहोत. त्यासाठी बघा, एक ते शंभरपर्यंत विषम संख्या म्हणजेच काय हो, ज्या संख्येला दोनने भाग जात नाही अशा संख्येला काय म्हणतो आपण, विषम. म्हणजेच एक, दोन ही विषम नाही आहे, नंतर तीन, चार ही विषम नाही आहे, नंतर पाच, अशाप्रमाणे शंभरपर्यंत म्हणजेच काय शंभरच्या अगोदरची नव्याण्णव ही विषम आहे. तर अशा संख्यांची बेरीज करायची आहे आपल्याला. तर त्यासाठी काय आहे बघा, एक आणि तीन दोन विषम संख्यातला फरक किती आहे, तीन आणि एकमधला फरक दोन आहे. नंतर तीन आणि त्याच्या पुढची विषम संख्या काय आहे, पाच, त्याच्यामधला फरक किती, दोन. प्रत्येक वेळेस फरक किती असणार आहे, दोनच असणार आहे. मग त्यासाठी विषम संख्यांची बेरीज करण्यासाठी एक सूत्र आहे, एन छेद दोन twice A plus N minus one कंसाच्या बाहेर डी. आता एन म्हणजेच काय तर मला सांगा, नव्याण्णवपर्यंत एकूण संख्या आहेत, बरोबर. नव्याण्णवपर्यंत एकूण संख्या आहेत तर नव्याण्णवला दोनने भागायचं. बघा, बेचोक आठ, बरोबर. आणि नंतर ब्याण्णव अठरा एकोणपन्नास पॉईंट पाच येते. पण आपल्याला त्याच्या पुढची संख्या घ्यायची. एकोणपन्नास पॉईंट पाचच्या पुढची पूर्ण संख्या कोणती? पन्नास. तर यांची किंमत किती झाली? पन्नास झाली, बरोबर. यांची किंमत पन्नास भागिले दोन ट्वाईस ए म्हणजेच काय? सुरुवातीचा अंक कोणता विषम संख्येमधला? एक आहे, म्हणून एक घेतला इथे. अधिक यांची किंमत आपण आधीच काढली पन्नास वजा एक. डी म्हणजे काय? दोनतला डिफरन्स, दोन संख्येतला विषम संख्येतला डिफरन्स किती असतो? दोन असतो. कोणत्याही विषम संख्येचा डिफरन्स इथे आले दोन. बघा पन्नास भागिले दोन, हे दोन गुणिले एक दोन झालं. पन्नास वजा एक किती झाले? एकोणपन्नास. आणि एकोणपन्नासच्या डबल केलं म्हणजेच गुणिले दोन केलं तर एकोणपन्नासच्या डबल किती असतं? अठ्ठ्याण्णव, बरोबर. हे पन्नास भागिले दोन किती केलं तर पंचवीस येते. अधिक ह्या दोघांची बेरीज केली तर शंभर. हे झालं कंस. पंचवीस गुणिले शंभर किती झाले? पंचवीसशे. तर एक ते शंभरपर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती झाली? पंचवीसशे. आता एक ते शंभरपर्यंतच्या समसंख्यांची बेरीज आपल्याला काढायची आहे, बरोबर. तसंच सूत्र आहे. आता बघा एक ते एक ही सम आहे का? नाही आहे. नंतर दोन ही सम आहे, तीन ही सम नाही आहे, चार ही सम आहे आणि शेवटची संख्या कोणती सम आहे? शंभर. समसंख्या म्हणजेच काय? ज्या संख्येला दोनने भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतो. तेच सूत्र बघा, सूत्र लक्षात ठेवा, एन छेद दोन twice A plus N minus one into D. एनची किंमत किती असणार आहे बघा, शंभरला दोनने भाग घालवा, पूर्ण भाग जातो आहे, म्हणजेच काय झाली एनची किंमत पन्नास झाली. पन्नास भागिले दोन. आता इथं ट्वाईस ए, एची किंमत किती आहे? आता एची किंमत एक नाही घ्यायची, कारण की पहिली समसंख्या कोणती आहे? दोन आहे, म्हणून एची किंमत किती झाली? दोन. अधिक एनची किंमत आपण काढलेली आहे पन्नास वजा एक आणि डिफरन्स किती आहे दोनातला? दोन विषम संख्येतला डिफरन्स किती असणार? चार वजा दोन दोन असणार, किंवा सहा वजा चार केलं तरी दोनच येणार. मग पन्नास भागिले दोन बे दोन्ही चार, बघा इथं पन्नास वजा एक केले एकोणपन्नास आणि त्याचे डबल अठ्ठ्याण्णव, बरोबर आपण काढले आहे पन्नास भागिले दोन. मग ह्या दोघांचा बेरीज करा, एकशे दोन आले अठ्ठ्याण्णव अधिक चार बरोबर. आता यांनी पंचवीस पन्नास भागिले दोन केलं तर पंचवीस गुणिले एकशे दोन, इथं गुणाकार करा एकशे दोन, पंचवीसचा पाढा सगळ्यांना येत असतो, आपण पंचवीस डायरेक्ट गुणू, पंचवीस दुने पन्नास, इथं आले शून्य, पंचवीस शून्य शून्य आणि हातचा आला पाच, पंचवीस एक पंचवीस, तर किती आले पंचवीसशे पन्नास. हे बघा विषम संख्यांची बेरीज आली, समसंख्यांची आली आणि ह्या दोघांची बेरीज केली पंचवीसशे अधिक पंचवीसशे पन्नास, तर टोटल संख्यांची बेरीज आपल्याला मिळते. मित्रांनो समजलं? समजले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.